नमस्कार मित्रांनो, NEW TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण आपल्या मोबाईलवरून घरबसल्या आधार कार्ड कसं डाउनलोड करायचं हे पाहणार आहोत. त्याच्यासाठी आपल्याकडं आधार नंबर आपला असणं आवश्यक आहे आणि आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणं आवश्यक आहे. चला तर एक आधार कार्ड तुम्हाला डाउनलोड करून दाखवतो. मोबाईलमध्ये क्रोम ब्राउझर ओपन करायचं आणि इथं सर्च करायचं UIDAI असं टाईप करून सर्च करायचं. पहिली वेबसाईट येईल, त्याच्यावर टिक करायचं, भाषा निवडायची. हे पेज ओपन होईल. हे पेज ओपन झाल्यानंतर इथं गेट आधार म्हणून तुम्हाला दिसत असेल, गेट आधार, याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर थोडंसं खाली यायचं आहे. इथं बघा दिसेल तुम्हाला डाउनलोड आधार, डाउनलोड आधार याच्यावर क्लिक करायचं आहे. इथून हे कट करायचं आणि इथं बघा तुम्ही चार पद्धतीनं तुमचं आधार कार्ड डाउनलोड करू शकता, पण मी तुम्हाला सजेस्ट करेल की फक्त आधार नंबर वापरूनच करा. तर मी एक करून दाखवतो तुम्हाला. इथं आधार नंबर टाईप करून घ्यायचा इथं. आणि खाली कॅप्चा टाकून घ्यायचा, वर जे दिसतं सेम तसंच. इथं खाली सेंड OTP दिसते, त्याच्यावर क्लिक करायचं. तुमच्या आधार रजिस्टर मोबाईल नंबरवर OTP पाठवला आहे म्हणून वर ग्रीन ह्याच्यामध्ये तुम्हाला दाखवतं. चला, माझ्या मोबाईलवर OTP आलेला आहे, मी टाईप करून घेतो. OTP टाकून घेतला आहे मी. खाली व्हेरीफाय अँड डाउनलोड नाव दिसतं, त्याच्यावर क्लिक करायचं. इथून हे कट करायचं. वर आलं बघा फाईल डाउनलोडेड ओपन म्हणून येतं आहे, तिथून ओपन करू शकता आपण. आधार कार्ड डाउनलोड आपलं झालेलं आहे. इथं बघा असं दाखवतं, your Aadhaar has been successfully download. आता आपल्या स्टोरेजमध्ये जायचं आहे मोबाईलच्या, कारण तिथं PDF आपली डाउनलोड झालेली आहे आधारची. चला तर आपण बघूया. माय फाईलमध्ये जातो मी माझ्या मोबाईलमध्ये.
माय फाईलमध्ये आल्यानंतर डॉक्युमेंट्समध्ये जायचं. इथं पाहू शकता तुम्ही, एक नंबरलाच ई आधार म्हणून एक PDF आहे. आजची तारीख पण दाखवते, ती ओपन करून दाखवतो मी तुम्हाला. ती ओपन करण्यासाठी पासवर्ड मागतं. तर पासवर्ड काय असतं की आपलं आधारवर जे पहिलं नाव आहे आपलं, आपल्या आधारवरच्या आपल्या पहिल्या नावाचे चार अक्षर स्पेलिंग आणि जन्मवर्ष आपलं, तर एवढं तुमचा पासवर्ड असतो. कोणाचंही आधार कार्ड असो, त्याचं स्वतःच्या नावाचे चार अक्षर आणि त्याचं जन्मवर्ष हे त्या PDFचा पासवर्ड असतो. तर चला तर मी माझ्या नावाचे चार अक्षर टाकून घेतो. कॅपिटलमध्ये टाकायचे असतात, कॅपिटलमध्ये टाकून घ्यायचं. हे बघा, पासवर्ड टाकल्यानंतर माझं आधार कार्ड असं ओपन झालं आहे. याची तुम्ही प्रिंट काढून पण घेऊ शकता. तर असा हा महत्त्वाचा व्हिडिओ होता मित्रांनो. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.